ऋषींची नावे, जी माहीत नसलेल्या ऋषींची नावे सांगितली गेली, गणपतीची माहिती सांगितली. परत गणपती बाप्पाचे सहा हातात असलेल्या आयुधाची नावे सांगितली. या पाठात आपल्याला खूप काही शिकवलं. त्या हातात असलेले आयुधाची नावे कमळ, परत अभय, पारशी, अंकुश, मोदक, आशीर्वादाचा हात, खूप काही सांगितलं. जी काव्य जी काव्य आणि नाटक लिहिलेले म्हणजे ते गणपतीचे पैजण आहे हे पण सांगितलेलं गेलं. परत कवींची नावे सांगितले, कालिदास, वेदांत, धन्यवाद. धन्यवाद.
कवी कालिदासांनी कोणतं नाटक लिहिलं होतं?
कवी कालिदास नाही लिहिलंच तिथे.
शाकुंतल.
कवी कालिदासांनी शाकुंतल हे नाटक लिहिलेले हे पण सांगितलं. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट थांब. पहिली वेळ आहे ना? हेच तुम्हाला स्टेज इथं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. ही सुरुवात आहे. सुरुवातीला आपल्यामधली जी भीती आहे ती भीती घालवण्यासाठी तुम्हाला हा रंगमंच उपलब्ध करून दिलेला आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला बोलायला शिकायचंय आणि ती संधी तुम्हाला इथूनच सुरुवात आहे. थोडंसं लक्ष द्यायचंय पुढच्या वेळेस. ये इकडे. मुलामध्ये कोणी कोणी नाही.
ऋषी मुनींचं गेलेलं आहे सांगितलं.
ठीक आहे, यानंतर लकी ड्रॉ होईल. बसायला
बसायचा म्हणा मग बसायचा.
बसायला नंतर हे घ्यायचं.
ए तिथले ते बक्षीस घे, पाच बक्षीस ठेवलेले.
पाच करायचं का?
हा हा आजच्या लकी ड्रॉ मधील पहिलं नाव आहे प्रणव आरू. भागवत सर आपण पुढे यायचंय. प्रणव आरू आजच्या लकी ड्रॉ मधील पहिलं नाव. दुसरं नाव आहे भक्ती खिस्ते. चला लवकर. तिसरे नाव आहे ओमकार साळवे. चौथे नाव आहे जीवन पावडे. आणि या लकी ड्रॉ मधील शेवटचे नाव आहे
रेशमी
ज्ञानेश्वर तौर.
मॅडम कुठे गेल्या?
ज्ञानेश्वर तौर. नाही रे द्या. हा, प्रसादानासाठी तयार. सर्वांनी हात जोडायचे, डोळे बंद करायचे आणि माऊलींना आपल्या डोळ्यांसमोर आणून प्रसादानाला सुरुवात करायची आहे. हा,
पाठी घेऊन नाही गेली ते.
क्या?
आता विश्वात्मके गेले एने वावयत्न कौशले लोकांनी द्यावे पसाय दान हे जे फळांची देखती सांग तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पण मैत्रची वांछे दुरितांचे तीर जावो विश्व स्वधर्म सुनी पाहो जो जे वांछील ते लाभो प्राणी जात वर्षत सफळ महिने ईश्वर इष्टांची मांडी आई अनवर्त भूमंडळ भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ते लोके, मजिजो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथ उपजीविये विशेषी लोकिये, दुष्टादृष्ट विजयी होवावेजी. एक म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान कसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती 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 शांती.
मागच्या वेळेस सांगू नये.